Good morning, welcome to new vlog friends. आम्ही उठल्या उठल्या मस्ती करतोय आज झोक्यासोबत, दादासोबत. हे काय, हे काय नवीनच, हे काय? चला अंथरुणाच्या घड्या घालतो लवकर. झोपायचं अजून? हम्म तर देऊ. तुम्ही हे वाला पाणी प्या, आपण हे वाला पाणी पिऊ. Good morning Pooja.
Good morning. किती वाजता झोपला रात्री?
रात्री सकाळी पावणे सात, साडेसात.
सकाळी किती वाजता? एवढ्या लवकर?
इथे आलं बघ, मिथुनदा आलं बघ इथे.
हे बघ ना केवढे फोड आले, ते सुचलंय.
कसं काय?
दिसतंय?
नाही, पण गरमी नाही,
दिसत नाही तर मग कसं काय, कसं विचारलं?
थोडंसं तिथं फुगल्यासारखं वाटतं हा वाला side. Ready for the day friends. त्यासोबतच रेडी पण आहे लंच. आणि लंचमध्ये आहे डाळ भात, भाकर आणि लसणाची चटणी. जेवण झालंय आणि थोड्या वेळात आपण निघू मम्मीकडे बुकूला घेऊन. तर रील पण बनवायची आपल्याला एक ॲड्स, एक ॲडच आहे ती आपल्या रीलवरती दिसून जाईल पूजाच्या अकाउंटवरती. डोक्यात त्याच्यासाठी मस्तपैकी प्लॅन आलाय. तुला मी दोन दोन काढायला सांगितलं,
दोनच आहेत ना. अरे इथे काहीतरी शूट करतोयस ना, पहिलं घरात काहीतरी शूट करतोय ना.
मग ते शूट काय करायचंय?
थांब यार, लय गरम होतं.
तू इथे लाईटीत उभी राहा, ठीक आहे? आणि तू बस असं दोन जरा असं मला वाटलं जरा मोठं काहीतरी घेशील, एका हातात हे एका हातात घे. उन्हामध्ये बाहेर जाताना काय घालायचं त्यात तर कन्फ्युजन राहतच, पण क्रीम कोणती वापरू ह्याचं कन्फ्युजन नाही राहत. असं काहीतरी मी विचार करतो. मग ती क्रीम दाखवायची असं क्लोजअप त्या क्रीमचा, अशी काहीतरी आयडिया. ठीक आहे? अरे ठीक आहे का? आणि हे मॅक्सीवर दाखवणार आहे रील
हा, पहिले कपडे घालण्याच्या अगोदर मॅक्सीवरच असणार ना.
नाही पूजू. तर आपण निघू फ्रेंड्स आता मम्मीकडे. खाली आपण ती जी ऍड बनवत होतो ती आता खालती आपण कंप्लीट करून घेतली. एक दोन दिवसात येईल आपल्या रील्स वरती. तुझ्या घेतलं का सगळा
माझा मोबाईल.
बेटा?
बुबू तू वॉक कर, तू वॉक.
झाला व्हिडिओ काढून झाला, आता चला.
नीट जा, नीट लवकर ये. मी नाही, मी जाते, मला काम करायचंय. बुबू चेंज करून आली. हा, मी चेंज करून आली. तू पटकन जा, रिक्षा थांबवा माझ्यासाठी.
हा ठीक आहे, हा जा जा मग जा.
थांबव.
ओके, तर आपण निघालो फ्रेंड्स आता आजीकडे. मग मला बाय बाय करून.
चला आलो आपण आजीकडे. बुज्जी, बुग्गू, बाबियो, अरे जो सोने का ही टाइम है ना उसका, इसके. अरे बापरे, आज किती झोप आली बेटा. कुठे आली तू? कुठे? आजीकडे. आजीला आवाज दे. तुला झोप आलेली खूप का रे बेटा? ओके, तर हे आलं friends licence, four wheeler two wheeler दोन्ही पण. त्याला अनबॉक्सिंग अनरॅपिंग घरी गेल्यावरती पूजाच करेल. मम्मी ऍक्च्युली गेली थोड्या वेळ झालं बाहेर, तर मम्मी येईपर्यंत चालू झालं वेफर खायला. नाही, तू ह्याच्यातलं नको घेऊ, तुला दिलं ना तिथं सेपरेट. Thank you. हाँ आ गए क्या? कहाँ पर आप रोड साइड में हो ना कि अंदर आ गए बिल्डिंग के? अच्छा हाँ. तर फ्रेंड्स आज ॲक्च्युली आपण डायरेक्ट मम्मीला येऊन घरी विश करणार होतो, बट मम्मी बाहेर गेली अनफॉर्च्युनेटली. पण मम्मी येईपर्यंत मग आपण केलेला केक ऑर्डर. Thank you. तर आपण आता केक ठेवून ठेवू आणि मम्मी येत नाही तोपर्यंत मग आपण अजून एक गोष्ट घ्यायला जायची, ती घेऊन येऊ, because ती गोष्ट काय ऑनलाईन तर भेटत नाहीये. Take this cake ना, I will come back. Bye. हा व्हेरी गुड. आजी आल्यावरती असं वाजवा. मम्मीला बघा जास्त करून आवड कशाची आहे, कोणता कुणाचा पण बर्थडे असू द्या, काही विश करायचा असू द्या किंवा कोणता फंक्शन असू द्या, मम्मी एक गोष्ट आवर्जून घेऊन जाते, ते म्हणजे फ्लावर वास, म्हणजे एखादं बुके किंवा फुलांचं काहीतरी घेऊन जाते. तर म्हणूनच मी पण तेच डिसाईड केलंय. आता केक तर आपण ऑर्डर केलाय, जसं की रात्री पण केक कटिंग करून झालंय, मी काय विश नव्हतं केलं, मी आता डायरेक्ट येऊन विश करणार होतो. तर केक तर आलाय, बट ऑनलाईन काहीच भेटलं नाही फुलांचं. आणि येता येता फुलं घ्यायची होती, बट बुगू झोपली होती, त्यामुळे मग रिक्षा थांबून काय करता आलं नाही. ठीक आहे, तर आता मम्मी नाहीच आहे घरी, तर बुगूला आपण ठेवलंय सिस्टर जवळ, बुगू थांबली आहे. आणि मग आपण आता जाऊ एक छानपैकी स्वीट असा क्यूट अँड स्मॉल एक बुके घेऊन येऊ, ज्याला बघून मम्मी ऑफकोर्स खुश होईल.
अरे खाली दोन पोरं राहतात ना दहा बारा वर्षाची.
हम्म हम्म
अरे रोज येतात चार दहा बारा पोरं मिळून.
अच्छा
आम्हाला युट्यूबरला भेटायचंय, त्यांना बोलवा.
अच्छा ठीक आहे, त्यांना बोलव, पण तू ये लवकर आता, मी काय थांबलोय खूप वेळ झालं.
बरं, आले आले.
किती टाइम आहे तुला यायला? बुगूला पण मी घरीच ठेवले, खाली आलोय काय घ्यायला,
काय घ्यायला आलाय?
आलोय काहीतरी घ्यायला, तू ये लवकर घरी आता.
ओके बेटा.
हा ठीक आहे चल. तर आपल्याला इथे भेटेल फ्रेंड्स एक छान असा फ्लावर. हा चालेल चालेल.
ते बनवलेला नाही, तर आपण मम्मीसाठी बनवूनच नेतोय, म्हणजे म्हणजे जरा फ्रेश फ्रेश पण वाटेल. Thank you. तर आपला रेडी आहे फ्रेंड्स इथं मम्मीसाठी छोटासा बुके. तर चला, एक गोष्ट चांगली झाली की जाता जाता मला रस्त्यातच मम्मी दिसली आहे आणि ती कशात बिझी आहे ते पण दिसली, मगापासून घरी आली नाहीये. सर्व समोरच मम्मी आहे, आपण जाऊन तिला विश करू असंच. <laughs> अरे मम्मी, कधीपासून मम्मी वाट बघतोय तुझी घरी.
अरे माझ्या भाव्यासाठी मला खाद्यपदार्थ घ्यायचा आहे आणि त्याच्या thank you,
हा काय हे घे, happy birthday mummy, happy birthday,
शुभेच्छा तुला, मेनी हॅपी, सदैव सुखी राहा बेटा.
happiest birthday. ते मला देते?
हा घे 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 घे.
<laughs> नको
माझ्या भाव्यासाठी मी कॅडबरी घेतलेली आहे आणि केक घेतलेली आहे आणि तिच्यासाठी मी बरीच खरेदी केलेली आहे.
मम्मी, चल ना तू, कधीपासून मी निघतो, निघायसाठी थांबलोय घरी.
हा नाही नाही घेतलं ते बघ.
नको, काहीच नको, चल. तुझं बाकी आहे का काय घ्यायचं अजून?
नाही नाही काय तुला थंड पाण्याची बाटली घेते मी, थंड पेय मिरिंडा या काहीतरी माझा वगैरे.
नको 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 नको, तू चल.
हा माझा घेते आणि
नाही, मी प्यायचं सोडून दिले कोल्ड्रिंक वगैरे.
तेव्हा इकडे सांग जरा काय खरेदी केलं इकडे.
असं काय नाही केलंय, बस थोडं थोडं. आता काय नको करू मम्मी, चल.
अरे पैसे थोडे सुट्टे होते ना म्हणून ह्या दुकानात गेले.
काय काय घेतलंय हे दे, मी पकडतो.
भाव्यासाठी मी केक घेतलेत आहेत, वेफर्स घेतले आहेत आणि
अरे कशाला मम्मी केक घेतलाय? दे दे इथे पिशवी दे, पिशवी दे, पिशवी दे.
घे द्या भरून द्या. केक आहेत, वेफर्स आहेत.
मम्मी बर्थडे तुझा आहे, तू थोडी हे सगळं करशील.
मला मला भाव्यासाठी मी जे काही गिफ्ट घेतलंय खाद्यपदार्थाची महत्वाचे आहेत बेटा.
तिच्यासाठी कशाला गिफ्ट घेतलं तू? हे पर्स आणि हे सगळं असंच ठेवून गेलेली
थोडे पैसे पंचावन्न रुपये वेफर्स घेतलेत.
काय मम्मी?
अजून काय हवं असेल तुला?
हो ठीक आहे, चल.
समोसे घेऊ का मग?
नको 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 नको, चल.
थंड काहीतरी बाळा.
प्यायची काहीच नको, तू पहिला घरी चल.
हा आहे आमचा बांद्रा.
काय?
खरेदीचे रामदास स्टोर्स आहेत, काही बिस्किटांचे छान स्टोर्स आहे.
हम्म
तिथून मी माझ्या भावासाठी गोड गोड काही खाऊ घेतला आहे.
हम्म अच्छा, काय बस एवढेच पिशव्या होता ना की काय अजून एक्स्ट्रा? दे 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 ते माझ्याकडे दे.
नाही हे दोन्ही आहेत.
मग आता हे एवढं सगळं तू कशी घेऊन आली असती?
आता काय होतं बेटा, असू दे भाव्याला.
हम्म सेव्हन्थ एप्रिल नाईन्टीन, बापरे, हाफ सेंचुरी.
हम्म हम्म.
काय?
आणि अवघ्या दहा बारा वर्षाची मुलं आहेत चौकातली, रोज दहा बारा जण येतात युट्यूबरला आम्हाला भेटायचं हर्षल <laughs> आणि भाव्याला.
हा कशाला? कोण आहे? आता आहेत का? आता खाली आहेत का?
आता आहेत, खेळतात आहेत खाली, नेहमी मला रोज आवाज देतात आहेत.
का आपल्याला जर ते खाली दिसले तर खालीच भेटून जाऊ त्यांना.
कधी येणार? त्याला आलं की लगेच पाठवतो.
आणि त्याचं नाव काय?
श्रेयस.
श्रेयस.
श्रेयस मोरे अँड कंपनी.
श्रेयस, अच्छा.
बारा चौदा मुलं आहेत रोज खाली येऊन.
तर फ्रेंड्स, आताच ताईंकडून समजलं की श्रेयसचा पण बर्थडे, बट आत्ता तो सध्या गेलाय ट्युशनला. तर बघू आपण, जोपर्यंत आहे तो आला तर आपण श्रेयसला भेटू किंवा नेक्स्ट टाइम आल्यावरती परत भेटू. आपल्या सर्वांकडून श्रेयसला हॅपीएस्ट बर्थडे.
नाही तो तुझा बघितलं, ते ट्युशन बंक करणार होते.
आज
आले माझे छन्नले इकडे.
या आजीला हॅपी बर्थडे करा. आता मग तुझ्यासाठी वाजवणार आहे मम्मी ती हॅपी बर्थडे साठी.
Thank you बेटा. कॅडबरी दे.
ए नको, ती तुझ्यासाठी काहीतरी वाजवणार आहे मम्मी, ते बघ.
नाही नाही, वाजव वाजव. वा वा वा.
हॅपी बर्थडे, हॅपी बर्थडे आजी.
गोड पप्पा, हॅपी बर्थडे केल्याबद्दल. काही खेळतायत बाळांशी, पण मला अर्धा या पंधरा मिनिटं तरी मला एका गार्डन मध्ये माझ्या भावाबरोबर खेळू दे.
हम्म
एक खेळ शेअरिंग करू दे मला.
मग ते मी उद्या परवा येईल. ए ते बघ, तिने बटन बघते.
तू कशासाठी करतो? तू आंबा खाणार? तू आंबा खाणार का? हाय हाय, किती स्वीट.
तर मम्मी ऍक्च्युली चॉकलेट नाही आवडत मम्मीला, त्याच्यामुळे we have brought this mango one. आणि मम्मी एगलेसच आहे, त्याला अंडे बिंडे नाही लागलेले आहे. तर ह्याच्यावरती फ्रेंड्स मॉम आणि तर मम्मी नाही तर हे लिहायला सांगितलेलं, बट नाव सांगितलेलं छाया, बट त्यांनी मम्मी नाही लिहिलं, मॉम नाही लिहिलं आणि छाया लिहिलं होतं. ते छायाचं सी गेलाय, आता बस हैया झालंय. हे बघा, सी सी निघून आलाय साईडला. मम्मी समजून घेऊ मम्मी, जाऊ दे. पंखा बंद करून टाकूया थोडा वेळ. स्पेस कुठे? स्पेस, हा त्याला म्हणतात स्पेस. Very good. हा के बरोबर, कंट्रोल. हा ते कॅन्डल आपण बाहेरच लावून ते बघ, बघू बघू दोन मिनिटं बेटा.
बरोबर. काय नाही ग.
तर परत लावून टाकले फ्रेंड्स केकच्या बाहेरच, because आत लावलेली कॅन्डल चांगली नसते.
हा, त्याला जरा हे केले. थांब,
मम्मी केक मेल्ट व्हायला लागलाय. मम्मी प्यावा लागेल आपल्याला केक ग्लास मध्ये.
करते ना मी तुला कॉल. हे युट्यूबवर वगैरे भेटू दे, ती पोरी छोटी छोटी येणार आहे जरा. हा हा, चालेल, ठीक आहे बेटा.
हो सगळं करतोय केक मम्मी.
हा चालेल चालेल, मी येईन खाली. हा येणार आहे, ठीक.
Happy birthday birthday dear mummy. वा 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 वा, clap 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 clap.
कसा आहे?
कसा आहे मम्मी मँगोवाला केक? चांगला आहे.
खूप छान आहे, खूप छान आहे.
आता तू खा, मला नको.
नाही, तू तू थोडं घे घे, छोट्या डिश.
मम्मी कॅन्डल तर फुगलीच नाही. बघू कॅन्डल फुग लवकर. मम्मी फुग ना. अरे काय छोटीशी कॅन्डल आहे पण फुगता विजता विजत नाहीये दोघांकडून पण. अरे फुगा. हा clap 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 clap. Happy birthday mummy once again.
Follow केली आहे तिने.
Mummy happy birthday. असू दे केक असू दे.
Thank you बेटा, thank you.
Enjoy your day mummy.
फ्रेंडला घ्या. आपल्या सर्व युट्यूब फ्रेंडला आमच्याकडून happy birthday cake.
Happy birthday cake and thank you. जर तुम्ही कमेंट्समध्ये मम्मीला विश केलं तर thank you in ॲडव्हान्स.
खा तुम्ही, घ्या घ्या घ्या.
ते बघ, अरे बाप रे,
सगळं हाताने पाहिजे, बरोबर हाताने पाहिजे तिला.
अरे बा.
मला नको बेटा.
आता तुला
थोडासा टेस्ट करूया.
बेटा.
खूप छान आहे, वाव.
एक छोटासा केक.
मला आण ना.
वाव.
खूप छान.
वा वा वा. There should also be a cake made with spices.
Yeah, just for you.
Hmm.
Mm.
There should be, right?
There should be.
खरंच छान बेटा, ये ना.
Maggi cake बनवायचं, ramen cake.
Chilli chilli flavour और
Chili flavour हा.
Ramen cake.
Kind of.
Oregano oregano cake.
हा, और अरे वा, चिली फ्लेक्स, ऑरिगॅनो हे सगळं टाकलेला असं नाही तर
अरे भाई,
Biryani cake.
मीच बनवतो पाहिजे तर.
हा.
I will invent it. Me cake आवडला मम्मी, मँगो फ्लेवरचा.
अतिउत्तम आहे बेटा, इतका स्वीट आहे आणि इतका सुंदर आहे.
काय केलं ते? काय काव आहे?
हा, बोल बोल, गाणं बोल. Happy birthday to you.
Full happy birthday.
Sweet girl है ये मेरी स्वीट अज्जू बाबा. काय रे, पैसे घ्या.
तर तुम्ही
पैसे दे का मला दे. थांबू.
ते तिने तिथूनच घेतले, ते बापाच्या इथून.
हम्म. इथे ठेवले होते. धर. हां हां थांबतो थांबतो तुझ्यासाठी थांबतो मी.
मोजायचे ते.
हां, अरे वा. आता तुझा दे मला. थांब, इकडचा दे, इकडचा. हा, कानाचा कानाचा त्या कानाचा.
गाण्याचा. Jumping jumping jumping, clap clap पण करा. क्लॅप क्लॅप करा करा करा. Clap clap, jumping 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 jumping, clap clap, jumping jumping. मी त्या दिवशी आणलेली
जाम टेस्ट खाऊन बघ भाऊ.
अहमदनगर.
अहमदनगर त्या गावची.
अहमदनगर, अकोले.
धर.
त्यात पेढे पण असतात, राजूरचे पेढे आणि अकोल्याचे.
असं कोंबील ना, असा गपाना मारतो ना असा. खा गप गप खा, चल चल खा. नाही नाही काय नाही.
खाते, तिला आवडते कुरमुरे. भेळ आहे, एक वेगळ्या पद्धतीची भेळ आहे, टेस्टी.
ही कुणाचा बर्थडे? तुझं तुझं नाव काय?
अरे, अजून कुठे गेले बाकीचे लोक सगळे?
Shreyas.
मंडळी कुठे गेली?
Wish you many many happy returns of the day.
पिल्लू पिल्लू मंडळी कुठे गेली?
Happy birthday Shreyas, all the best. Exam कधी आहे तुझी आता?
बावीस एप्रिल.
ट्युशनला गेलेला?
हां.
आम्ही येता येता भेटलो तुझ्या मम्मीशी, त्यांनी सांगितलं ट्युशनला गेलेला त्या. Happy birthday.
बोलायचं हॅपी बर्थडे बोल.
अरे या दादाचा बर्थडे, या दादाचा बर्थडे.
तू या.
Happy birthday.
कितवीला आहे?
थर्ड.
थर्डला. अरे वा.
तुमची नावं सांगा ना सगळ्यांची. तुझं नाव सांग.
तुझं नाव? Om. Hi Om.
Shreyas.
Hi Shreyas, once again.
Lok.
Lok, Shlok, Shlok.
Shlok.
Omkar.
Omkar. Hi Omkar.
Amit.
Amit. Hi Amit. बर्थडेला काय करणार आहे?
केक आणला.
केक.
आणि म्हणजे सगळे फ्रेंड्स येतील ना तुझ्या आता घरी? मग तू ह्याचा मोठा भाऊ, मग दोघं पण एकसाथच ट्युशनला जाता?
अच्छा अच्छा, चावी घेऊनच आलेला सोबत.
आलो. बाबा, चावी देऊ.
पळत पळत जाऊ नको हं. मिनिटं बाळा. हॅपी बर्थडे बाळा.
Happy birthday Shreyas, happy birthday.
तिकडे बघ काकाकडे.
Clap clap clap. Happy birthday बेटा.
अरे भाव्याला पण दे आता.
बेटा बाळा,
बघू तू, ती वेफरकडे बघत बसली.
हा?
मी खाल्ला नसता पण बुबू बोलतो म्हणून.
हाय बेटा, खूप हुशार आहेस बाबा तू.
काय?
<laughs> टॅलेंट आहे बेटा, हुशार. किती का आता?
चौथीला, आता पाचवीला जाणार.
अच्छा अच्छा.
अरे वा, तुझी परीक्षा झाली म्हणजे की बाकी आहे?
बाकी.
मग तुम्ही पण इथेच सगळे राहता ह्याच चौकामध्ये?
हो, अजून आहे कंपनी, अजून बाकी आहे ना.
नाही का?
<laughs> अरे बोलवायचं बेटा.
एक खाली उभं राहिलं. येतच नाही तो, लाजतोय.
अरे लाजायला काय, घेऊन ये सगळ्यांना एकदाच.
नाही, लाजायचं काय, जा बेटा तू पण खा, जा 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 जा, अरे जा, घाबरू नको, अरे जा रे.
लाजायचं काय बेटा, वेफर आणि खाऊन गेला असता ना.
तुला काय पाहिजे? तुला देऊ? हे घे.
<laughs>
अरे बघ मँगो.
<laughs>
ती लाजायला लागली.
अरे हम्म मग तू किती नंबर मध्ये राहतो?
खायचा तर आहे. शाळेत केला बर्थडे?
नाही, चॉकलेट फक्त वाटलं दोन.
हा, ते शाळेमध्ये चॉकलेट.
चॉकलेट वाटली का शाळेत?
दोनशे बाजूला, दोनशे समोर ना.
हमारे क्लास में तो फूड पॉइजन हो गया इनको.
काय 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 फुटबॉल?
क्या बोल बेटा?
हमारे क्लास हमारे क्लास में किसी को फूड पॉइजन हो गया, इसलिए चॉकलेट नहीं, पेंसिल लेने को पेंसिल लेने का.
म्हणजे आता सध्या फूड
अच्छा, नाही, त्यांच्या त्यांच्या वर्गामध्ये एकाला फूड पॉइझन झालं म्हणून चॉकलेट नाही द्यायचं, पेन्सिल द्यायचं.
फक्त पेन्सिल. किती काही अं, काही गोष्टी अशा गंभीर आहेत की ज्या
खा तू खा.
हम्म.
मुलांना हव्या हव्या असं वाटतं, ते म्हणजे खाण्याचे पदार्थ.
काय?
पण असे काही घटना घडल्यात की त्याच्यामुळे राहून जातं बेटा आनंद व्यक्त करायचा.
हम्म. आता आता भाव्या पण शाळेत जाणार आहे नेक्स्ट वीक पासून, दहा तारखेपासून तिची पण शाळा आहे, म्हणून तिला आता फिरून विरून घेते ती, मस्तपैकी एन्जॉय करते. है ना बेटा?
हम्म.
स्कूलला जाणार आहे ना तू पण? अरे तू का लाजतीये? <laughs>
अरे वा, ती खाणार. अरे वा. आणि तो
तिसरीला.
तू सहावी, तिसरी,
आणि तू रे दुसरीच आहे तू?
दुसरीला.
एवढा बदमाश वाटतच नाही.
<laughs>
मी ऍक्टिव्ह आहे. दुसरी तू परत लाजतात बिसतात. तू रे
तू?
मी चौथीत आहे.
तिसरीत आहे.
अच्छा, तुम्ही दोघं तिसरी मध्ये.
काय यार, आम्ही दुसरी तिसरी आम्हाला असं काय माहिती नव्हतं रे. डेअरिंग बाज हा आमच्या
<laughs>
अरे भाई, अजून यांची कंपनी आहे भाई.
वेळेस.
अच्छा
एक तो इसके साल का है, वही शर्मा के गया. हाँ खाली.
अच्छा, शर्मा के गया. अच्छा, हा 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 हा.
शर्मा के गए, ऐसा नहीं होता ना बेटा,
त्याचं नाव काय?
युवराज.
युवराज.
सबको लेके आने का ना बेटा.
हा Yuvraj,
तो खुद ही भाग के गया, चला गया.
बाळा.
bye bye, thank you so much सगळ्यांना.
बाबा टाटा करा.
Thank you,
Thank you, thank
काय टाटा करा.
thanks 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 Shreyas, thanks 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 thank you.
you, thank you, thank you यायला. Thank you, bye.
सगळ्यांना परीक्षेच्या शुभेच्छा.
हे ऑल the best सगळ्यांनी, please Study well.
हा, all the best परीक्षेसाठी सगळ्या मुलांना.
फोनवरती युट्यूबवरती जास्त टाइम स्पेंड नका करू. एक्झाम झाल्यानंतर पाहिजे तेवढं एंटरटेन करा, त्याच्या अगोदर मस्तपैकी बुक्सकडे लक्ष दे.
ओके बेटा, हा, सगळ्यांना परीक्षेसाठी शुभेच्छा.
ठीक आहे श्रेयस, बाय बाय.
Thank you, thank you.
बारा जणांचा ग्रुप आहे.
तो आता मस्ती करते, मगाशी त्यांच्या पुढे किती गपचूप बसली होती. म्हणजे उबरवाल्यांनी बघा ना, प्रॉपर मुंबई इंडियन्सची ऍड केले, उबर ऑटो गाडी. मी घेऊ वाटू.
एक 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 एक. ओके, तर फ्रेंड्स, सगळे फ्रेंड्स परत आलेत. आपण आता सगळ्यांसोबत फोटोज काढून घेऊया. ओके. अच्छा, तू बर्थडेचा, बाप रे, छान आहे ना लुकअप बुगू? दादाचा कुर्ता छान आहे ना? तो रे वा.
कपडा लेने
बाय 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 बाय. बघू, बाय केलं तू दादा.
जे स्पेशली नमस्कार नमस्कार.
काय?
अरे भाई, उदंड
चला, निघायच्या अगोदर बघू आजीच्या पाया पडते.
उदंड आयुष्य लाभो, सुखी समाधानाने नाव लय लौकिक होऊ दे.
चला. तो <laughs> नाही, ती एकेका पायावर पाया पडते मम्मी.
अरे बाई, दोनदा पाया पडली. हा, एक एक पाय. हा? आता पप्पी द्या ना, एक एक तरी पप्पी द्या. असं करतात का?
अरे लावला लावलं लावलं, आता ते लावलं.
Happy birthday mummy, once again. Tata.
Thank you, thank you.
बघू, आजीला बाय करे बुजू. हॅपी बर्थडे आजी.
हॅपी बर्थडे करा, हॅपी बर्थडे.
तू सेलिब्रेट केल्याबद्दल मी अभिमानी आहे.
हो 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 हो
माझ्या भावाने मला सेलिब्रेट
<laughs>
हो हो.
केलाय वाढदिवस, म्हणून इसके लिए बहुत.
पुन्हा एकदा विश करून आपण निघालोय मम्मीला घरी. ऑटो गोरेगाव. आता ऑटो इथून भेटायला खूप वेळ लागेल. मार मार मार, सिटी मार. अरे वा, त्यांना थांबवते, रिक्षा आले.
ते आली बघ, किती मार. ते आली बघ, किती मार, किती मार. मी पण बसू, तू जा, मी येतो मागे. मी गाडीवरती येतो.
टाटा टाटा.
हा, जा.
हा हा, बाय बाय. चल, आपण येताना येत होतो तेव्हा ट्वेंटी सिक्स होते, आता ट्वेंटी थ्री. हा, नाही नाही, व्हिडिओ मध्ये बघ. फायनली ऑटो भेटली फ्रेंड्स आणि आता आपण निघालोय घरी. आता बघू, परत झोपणार आहे ना ऑटोमध्ये? झोपणार ना? हा, झोपून गेली पण, झोपून गेली पण.
तिथे एवढं बुकू धूळ आहे.
पूर्ण रिक्षात झोपली होती हा पूजा ही. आता बघ ना हिला आल्यावरती. चला, unwrapping time for licence.
Letter metre
Licence येते दाखवू नको हा पूजा, लायसन्स येते दाखवू नको. आपलं ऑलरेडी एक ब्लॉग हे झालाय.
Thousand thirty eight.
Two thousand thirty eight पर्यंत व्हॅलिड आहे.
हा.
चला, म्हणजे पूजा एका महिन्याच्या आत लायसन्स आलं पण आहे ना. ड्रायव्हिंग क्लासेस लावून त्याला एक दीड महिन्यात आपलं लायसन्स आलं पण. म्हणजे आपण हे खूप अवॉइड करतो, बट हे कलर मारल्याच्या नंतर पण हे आलंच.
ते काय इथे खाली पण आहे.
हो, तिथे पण आहे. तर पूजा आवरून घेईल फ्रेंड घरातलं काम. मी आता फ्रेश होतो, बघू पण माझ्यासोबत फ्रेश होईल, पाणी भरून घेऊ आपण. Hope you enjoyed watching today's vlog friends. इतका वेळ दिलात आजच्या आपल्या ब्लॉगसाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद. Thank you so much for watching. Take care, bye bye.
Bye bye.
बघून बघून, आय कॉन्टॅक्ट करून. Very good. ते जास्त वेळ उघडं ठेवलं ना, तिथून चिपकली आहे.
माझी काय हेल्प लागणार आहे?
पाणी भर ना पियाचं. ती क्लीन आणि नीट आणि केवढं हे वाटतंय मोकळं.
हम्म. पूजाने फ्रेंड्स शेवटी तिच्या मनाप्रमाणे दुपारपासून मेहनतीत लागलेली. हे पण सगळं क्लीन केलंय, हे पण सगळं क्लीन केलंय. आता छान दिसत ना बेटा घर? नाही दिसत आहे. ती ऍक्च्युली बिझी झाली मॅच बघण्यामध्ये. हा, कॅच सोडली ना आता सूर्यकुमारची. हा, मग ब्लॉग चालूच आहे बेटा, तुझ्याकडेच आहे, तुझ्याकडेच आहे. अच्छा, असं रील काढायचे. ओके, रील काढून घेऊ फ्रेंड्स आपण. कशाला आवाज?